तुम्ही गुलाब या जनवनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले, सुस्वागत घ्या हे मनातले, सुस्वागत घ्या हे मनातले. तुम्ही गुलाब या जनवनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले. वृक्षलतांनी मंडप सजला, नववसनांनी बालक नटला. वृक्षलतांनी मंडप सजला, नववसनांनी बालक नटला. सरस्वतीचे मंदिर फुलले, सरस्वतीचे मंदिर फुलले. तुम्ही गुलाब या जनवनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले. जमती भवती गुरुजन सारे, आशिष देण्या अमुच्या कार्या. जमती भवती गुरुजन सारे, आशिष देण्या अमुच्या कार्या. मधुगंध किती हे दरवळले, मधुगंध किती हे दरवळले. तुम्ही गुलाब या जनवनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले.